स्वागत आहे तुमचं माझ्या Study with RS या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊंबद्दल एक अतिशय सुंदर व सोपे भाषण. चला तर मग करूया सुरुवात. मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडविले शूर शिवबाला. मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडविले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व उपस्थित सर्व बालमित्रांनो, ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात देखील उतरविले, त्या म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊ. अशा या महान राजमाता असलेल्या जिजाऊंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पदरी शिवबा जन्मले. आपला पुत्र शिवबा आपण बघितलेले स्वराज्याचे स्वप्न नक्की पूर्ण करेल हे त्यांना ठाऊक होते. स्वराज्य स्थापनेचे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेबांकडूनच मिळाले होते. त्यामुळे जिजाऊ मातेने बघितलेले हे स्वप्न शिवरायांनी देखील सत्यात उतरवले. फक्त मुघलांपासून रक्षण करणे एवढेच नव्हे तर न्यायनिवाड्याची कामे, नेतृत्व कौशल्य आणि एक मुत्सद्दी राजकारणी असे स्वतःमधील अनेक गुणसुद्धा त्यांनी शिवबाला दिले. आज आपण शिवबांना जाणता राजा संबोधतो ते केवळ आणि केवळ मासाहेबांनी राजावर केलेल्या संस्कारामुळेच. अशा या मातेने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा सुवर्णाचा क्षण पाहिल्यानंतर अवघ्या 12 दिवसातच 16 जून 1674 रोजी आपला देह ठेवला. मित्रांनो, शिवाजी जन्मावा तो शेजारच्या घरी असं म्हणतात, कारण आपल्या घरात जिजाऊच नाहीये. त्यामुळे शिवबा तरी कसा जन्माला येणार? शिवाजी महाराज होणं जेवढं कठीण आहे त्याहून कठीण जिजाऊ माता होणं. खरं तर जिजाऊंनी ठरवलं म्हणून आपला शिवबा घडला हे आपण विसरून चालणार नाही. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते राहिले शिवबा अन शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते राहिले शिवबा अन शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.